मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat News.
तर काढा, नाहीतर जास्त लोकांना सांगा की तुम्ही अतिक्रमण करा.
सर, काय आहे, एका माझी गोष्ट आहे का, आज गरीब कुटुंब आहे तर तरी तर तो पोट भरतोय, त्याची परिस्थिती खालावलेली आहे.
एक मिनिट लक्षात घ्या.
नाही साहेब, आता नाही साहेब, आता तुम्ही ऐकलं तुम्ही नाही साहेब, साहेब कालपर्यंत भरपूर बोलले मला, मला भरपूर बोलले, मी ऐकलं, त्या पदाला रिस्पेक्ट दिली, बरोबर.
आमचं म्हणणं काय होतं, बोलायला काही हरकत नाही.
आता माझं अतिक्रमण साहेबाने 4 दिवसामध्ये काढलेलं आहे कायद्यानुसार. आता मी उद्या अर्ज देईल, जर त्यांनी जर सावद्यातलं अतिक्रमण नाही काढलं 2 दिवसात तर मी आमरण उपोषणाला बसेल.
आणि
आणि आणि
2023चे कागदपत्र
3 वर्षापूर्वीचे कागद आहे.
आणि या तोपर्यंत या गावातल्या सर्व बेरोजगारांना जे 1.5 कोटी 2 कोटी रुपयाचा कॉम्प्लेक्स बांधून ठेवलाय.
हो दादा, एक मिनिट थांबा, त्या खुर्च्या वगैरे सर्व
हो, लावून देऊ आम्ही तुम्हाला.
अशी विनंती आहे की आता हे तुम्ही 4 दिवसात अतिक्रमण काढलं, बरोबर? हा 2023चा अर्ज आहे, याची तुम्ही अंमलबजावणी करा सर्व पद्धतीची, कारण सावदा शहरातच अतिक्रमण सर्व काढा, तुमचं नाव चांगलं होईल, लौकिक होईल, आपलं कलेक्टर साहेब तुमचं नाव काढतील. जे काय तुमचं चांगलं काम आहे, तुमच्या सगळ्या अधिकाऱ्यांची गरज आहे इथं आम्हाला.
या लेआउटला अनलिगल पाणी काढण्याची परवानगी नगरपालिकेने दिलेली आहे.
तुम्हाला
3 वर्षाचा, हा 3 वर्षाची ओसी आहे. यांनी या लेआउटला परवानगी दिली कशी काय? हे पाणी लोकांच्या पावसाळ्यामध्ये घरामध्ये घुसतं,
हे करायचं असेल तर हे बाहेर करू.
सर, माझी विनंती आहे की तुम्ही करा, करा, चांगलं काम आहे, अतिक्रमण काढताय करा.
बाहेर करा. एक मिनिट, माझ्या लक्षात घ्या आणि ऐकून घ्या. हे जे यांचं घर आहे ती नवीन टपरी आहे. अतिक्रमण जे आहे या शहरांमध्ये किंवा कोणत्याही शहरामध्ये भरपूर प्रमाणात हे असते, पण नवीन अतिक्रमण वाढू न देणं हे नगरपालिकेचा प्रशासक काळात आमचं कर्तव्य आहे आणि नवीन अतिक्रमण नाही व्हायला पाहिजे, त्यामुळे ही कारवाई केलेली आहे. आणि ही दुकान कोणती सुरू नव्हती, दुकान नव्हतीच तिथं, त्यामुळे रोजगाराचा प्रश्न त्यामुळे निर्माण झाला असं म्हणणं हे सरासर चुकीचं आहे. तर ते टपरी आता सुरूच होणार होती, ते अगोदरच आपण ती उचलली.
तुमचं म्हणणं बरोबर आहे.
रोजगार होता तिथं.
गोष्ट आम्हाला एकच कळतं सर की जुने जे हे आहेत की नाही, अतिक्रमण आहे की नाही, नगरपालिका मला सांगा की गटरवरती तुम्ही सांगता, गटरवरती तुम्ही लोकांना सांगता की 1 फुटाचा किंवा 2 फुटाचा वाटा तुम्ही घेऊ शकता, हे स्वतः नगरपालिका सांगते, मी अनुभवलेलं आहे.
जुने पण अतिक्रमण
पण जर 1 फुटाच्या किंवा 4 फुटाच्या वरती जर असेल तो तुम्ही 2 फूट सांगता, जर तो 4 फुटाचा आहे तर ते 4 फूट तुमचं काढायचं काम आहे, 2 फूट तुमचं काढायचं काम आहे, नगरपालिकेचं काम आहे. आज रोजी तुम्ही कोणी म्हणा, कोणताही अधिकारी म्हणा, कोणत्याही राजकारणाच्या खाली दबावात येतो, पण मला एक सांगा, जर क्षुल्लक माणूस तुमच्या जवळ येत असेल, तो तुम्हाला कंप्लेंट करत असेल की याचं अतिक्रमण काढा, त्याचं अतिक्रमण काढा, त्या गोष्टीवरून तुम्ही त्या समोरच्याला गोरगरिबाला तुम्ही त्रास देता, नगरपालिकेकडनं त्रास होतो.
एक मिनिट लक्षात घ्या तुम्ही, माझ्या कार्यकाळात कोणती नवीन टपरी शहरात लागली ती मला सांगा, त्या सर्व मी काढून टाकली.
सांगा कोणते लागले?
नवीन नाही साहेब, आम्हाला जुनं काढून पाहिजे.
जी लागली
आम्हाला जुनं काढून पाहिजे.
पहिले निघू शकत.
पहिलं पण निघू शकता.
पहिलं निघू शकता.
काढू शकता तुम्ही.
पहिलं
तुम्हाला अधिकार आहे.
तुम्हाला एक सांगतो. तुम्हाला अधिकार आहे. तुम्ही पहिलं काढून
एक एक तुम्ही त्याचा अर्ज करा, त्याचंही आपण नियोजन करू. आणि
जर जुन्या निघू नाही शकत ना, तर नवीन पण काढू शकत नाही तुम्ही.
नाही, ते आम्ही काय करू शकतो, काही नाही करू शकतो, ते मला माहिती आहे. मला ते नका शिकवू तुम्ही.
माझं असं म्हणणं आहे सर, काढा, चांगला आहे. तुमच्या म्हणजे सावदा शहराला चांगलं भलं होईल.
तुम्ही अर्ज द्या, ते करू.
अर्ज द्या ते.
आम्ही पूर्ण गावाचा अर्ज देऊ साहेब.
100%.
घर असो, दुकान असो का काही असो.
तुम्ही अर्ज कोणताही देऊ शकता.
बरोबर.
पूर्ण आम्हाला गावातला अतिक्रमण 2 दिवसामध्ये काढून भेटलं पाहिजे.
तुम्ही अर्ज काहीही देऊ शकता.
संपला विषय. मग तो 2 फुटाचा वटा का असेल?
तुम्ही अर्ज काहीही तुम्ही अर्ज
अरे सर, काय बोलताय? की तुम्ही अर्ज द्या फक्त.
करा सर, कारण की हे पहा, काय गरीब गरीबावर अन्याय झाला.
अन्याय झाला.
अन्याय नाही, तुम्ही चुकीची भावना घेऊन चालताय. अन्याय नाही. आपण नवीन होणार अतिक्रमण थांबवणं हे तुमच्या शहरासाठी योग्य आहे. मी काय आहे इथं?
मग आता ते जुनं आहे ते पण मोकळं करा. माझं असं म्हणणं आहे, तुमचं नाव लौकिक होईल, माझं असं म्हणणं आहे.
2 वर्ष इथं थांबणार आहे, मी नसणार पुढे. शहर तुमचं आहे, तुम्हाला कसं वाढवायचं ते तुम्ही पाहणार आहे. तुम्ही जर एक दुसऱ्याला सपोर्ट करत असाल, तो टपरी घेतोय, अजून 5 टपऱ्या लावा तिथं. माझं गाव आहे काय? गाव कोणाचं आहे? गाव तुमचं गाव तर तुमच्या गावाला तुम्ही सांभाळलं पाहिजे.
आहे ना.
आणखी 10 टपऱ्या लावून टाका तिथं. माझ्या फायद्यासाठी आहे काय? तुम्हाला चालायला रस्त्यावर जागा नाही राहणार. तुम्हाला एवढ्या एवढ्या छोट्या छोट्या शेऱ्या करून टाकायच्या आहे का? कसं करायचं आहे तुम्हाला? नगरपालिकेच्या समोर जिथं बाजार बसतो तिथं खाली बसून लोक भाजीपाला विकतात, त्या ठिकाणी नवीन टपरी पडते, योग्य आहे का ते? तिथं एक टपरी नाही, त्यानंतर 4 टपऱ्या पडतील, मग कसं करणार तुम्ही ते हँडल? माझं काय जाणार आहे? अरे माझी बदली होऊन जाईल हो.
आज बाजार फक्त साहेब, ह्या पोलीस साहेबांमुळे फक्त तो बाजारमध्ये बसलेला आहे. आतमध्ये सर, आतमध्ये एवढे ओटे खाली असतात, जे शेतकरी लोक आहेत, जे गावातले हल्ली मुक्कामी शेतकरी लोक आहेत, त्यांचं नुकसान होतं. बाहेरचे लोक शेतकरी म्हणा, व्यापारी म्हणा, जास्त करून बाहेर व्यापारी लोक बसतात. ते व्यापारी लोक यांना आहे ना फक्त पोलीस स्टेशनमुळे मदत मिळालेली आहे, म्हणून ते पोलीस स्टेशनमुळे आतमध्ये बसले आहेत. आतमध्ये पण जर बाजार आहे, बाजार कुठे आहे? बाजाराची जागा कुठे आहे? ते सार्वजनिक जागा आहे. ज्या माणसाची जागा आहे ना, आता जिथं बाजार बसतो ना, ते सार्वजनिक जागा आहे. तिथे पण नगरपालिकेचा माणूस पैसे घ्यायला जातो, जातो. मान्य आहे, बरोबर आहे की नाही? तो विषय नाही. ते जागा खाली झाली पाहिजे. जेवढे लोक आहेत ना तेवढे बाजारात बसले पाहिजे. बाजार कुठून भरतो? त्या सोमगिरी मढीपासून भरतो, हयापासून रविवारचा बाजार. तो रविवारचा बाजार तिथपर्यंत भरला पाहिजे.
तो आठवडी बाजार.
आठवडे बाजारातच सांगतो साहेब तुम्हाला मी.
रविवारच्या दिवशी ना, हा, तेही नियोजन.
हा, ते नियोजन झालंच पाहिजे साहेब.
त्याप्रमाणे साहेब तुम्ही इतक्या लवकर कारवाई केली, तशा गावा सावदा शहरातील
इतक्या लवकर नाही, त्यांना
फक्त ते फक्त झालं झालं तर फक्त पोलिसांमुळे झालेलं आहे.
आरोग्य त्यावर देखील देखरेख करा, कारण की काय असतं, मच्छर इतके झाले, इतके डास झाले साहेब, फवारणी काहीच नाहीये, काहीच फवारणी नाही आहे. करा लवकरात लवकर, नाही तर दोन डबे दाखवायला आणि पुऱ्या गावात डबे बसायला होतो नाही तर. आणि काही लोक
5-5 दिवस गटर काढायला येतं नाही हो साहेब. मी स्वतः फेसबुकवरती पोस्ट केलेली आहे, नगरपालिकेला टॅग केलेला आहे, मी तुम्हाला दिसले असेल.
केलं ते काम लगेच दुसऱ्या
झालं दुसऱ्या दिवशी काम. आम्ही येणार होतो नाही त्या डबे घेऊन इथं, आम्ही दोघे येणार होतो.
सर, करा.
आम्ही लक्ष देतो.
काय आहे?
तुम्ही असंही काही असलं
पूर्ण गावामध्ये होत नाहीये साहेब.
गणेश, तुम्ही
सर, कारवाई करा.
हा, कारवाई करा आपल्या हिशोबाने.
नाही केली ना तर मग तुझ्या हिशोबाने.
हा, तुझ्या हिशोबाने कशी कारवाई करता येईल.
आपला नुकसान झाला, आपल्याला काही दुसऱ्या अतिक्रमण
500-500 रुपये देऊन कामं होतात नगरपालिकेमध्ये.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.